नमस्कार, Deeps Kitchen Marathi मध्ये मी दीपाली आपलं मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात.
आज मी तुम्हाला पंजाबी स्टाईल छोले मसाला कसा करायचा ते दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं ते आपण पाहूयात. मी इथे 1 वाटी छोले घेतले होते आणि ते 7 ते 8 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. छोले आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. 3 मोठे टोमॅटो मी मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. आपल्याला टोमॅटोची पेस्ट तयार करून घ्यायची आणि 4 मीडियम साईजच्या कांद्याची सुद्धा मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. थोडी कोथिंबीर लागणार आहे. कोथिंबीर मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली. 2 हिरव्या मिरच्या, 2 चमचे आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. खडे मसाल्यामध्ये 1 मसाला विलायची, 2 हिरवी विलायची, 1 दालचिनीचा तुकडा, 4 लवंगा, 4 मिरी आणि 2 तमालपत्र घेतले. 1 चमचा जिरे घेतलेत, पाव चमचा हळद, 1 चमचा रेग्युलर लाल तिखट आहे आणि 1 चमचा बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेली, 2 चमचे धने पावडर, 2 चमचे Chole masala, 1 चमचा कसुरी मेथी घेतली आहे आणि 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ लागणार आहे आणि आपल्याला तेल लागणार आहे. मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये छोले काढून घेते. त्यातच मी पाणी घालते. साधारण 2 ग्लास इतकं पाणी घातलेले आणि मीठ घालायचे. अर्धा चमचा इतकं मीठ घातलेले. तुमच्याकडे जर 2 टी बॅग असतील तर तुम्ही ह्या टायमिंगला घालू शकता, म्हणजे छोलेला रंग खूप छान येतो. किंवा एका सुती कपड्यामध्ये 1 चमचा चहा पावडरसुद्धा तुम्ही घालू शकता. आता मी कुकरचं झाकण लावून कुकरच्या 6 ते 7 शिट्ट्या घेणार आहे. गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवणार आहे. 6 शिट्ट्या झाल्या आहेत आणि छोले शिजलेत का आपण पाहूयात. हे पहा, एकदम छान शिजलेले आहेत. मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेले, त्यातच मी साजूक तूप घालते. तुम्ही बटर घालणार असाल तर तेही आत्ताच घालायचे. तेल तूप गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी जिरे घालते. त्यातच आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे, तमालपत्र आणि खडे मसाले घालूया. आता ह्यातच आपल्याला कांद्याची पेस्ट घालायची आहे. कांद्याची पेस्ट आपल्याला कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायची आहे. छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला कांद्याची पेस्ट परतून घ्यायची आहे.
मी ह्या आधी खूप सारे veg non veg recipe upload केलेले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही पाहू शकता. अजूनही तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी ज्या रेसिपी अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझ्या रेसिपी बघू शकाल. कांद्याची पेस्ट आपण गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घेतली की कांद्याचा कच्चा वास निघून जातो आणि छोले खूप छान होतात टेस्टला, त्यामुळे कांदा एकदाला परतून घ्यायचा आहे. साधारण 4 ते 5 मिनिटं झालेली आहे आणि कांद्याचा रंग चेंज झाला आहे. कांद्याची पेस्ट मी परतून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि पुन्हा मी 2 ते 3 मिनिटं छान परतून घेणार आहे, म्हणजे आलं लसणाचा सुद्धा कच्चा वास निघून जातो. आलं लसणाची पेस्ट घातल्यावर पुन्हा मी 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून घेतलेले. आता आपल्याला ह्यामध्ये टोमॅटोची पेस्ट घालायची आहे आणि टोमॅटोची पेस्टसुद्धा मी 2 ते 3 मिनिटं चांगली परतून घेणार आहे. 2 ते 3 मिनिटं मी टोमॅटोची पेस्ट परतून घेतली, छान तेल सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये मी कसुरी मेथी घालते, त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि पावडर मसाले घालायचे, हळद, धने पावडर, Chole masala, लाल तिखट आणि बेडगी मिरची पावडर मिक्स आहे, आमचूर पावडर. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. मी मसाले सगळे व्यवस्थित मिक्स करून घेतलेले. आता अगदी थोडं पाणी घालणार आहे, साधारण अर्धा ग्लास इतकं पाणी घातलेले आणि आता हा मसाला मी 2 मिनिटं शिजवून घेणार आहे. छान तेल सुटलेलं आहे मसाल्याला. पावडर मसाले घातल्यानंतर आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे, म्हणजे मसाला खाली लागत नाही आणि व्यवस्थित शिजला जातो. आता ह्यामध्ये आपल्याला आपण जे शिजवून घेतलेले छोले ते घालायचे. पाणीसुद्धा घालणार आहे मी छोलेमधलं आणि मीठ मी छोले शिजवतानाच घातलेलं होतं. तर सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते.
मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. ह्या टायमिंगला तुम्ही मीठ चेक करू शकता, जर कमी असेल तर वरतून घालता येतं. मसाला आपण आधीच शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे मी फक्त 2 ते 3 मिनिटं हा Chole masala शिजवून घेणार आहे. गॅसची फ्लेम लो टू मिडियमवर ठेवून 2 ते 3 मिनिटं मी Chole masala छान शिजवून घेतलेला आहे. मस्त झाला आहे Chole masala. आता वरतून थोडी कोथिंबीर घालते आणि एका बाउलमध्ये काढून घेते. तयार झाला restaurant style Punjabi chole masala. खूप छान झालेला आहे. या पुढची रेसिपी मी भटुऱ्याची दाखवणार आहे, तुम्ही एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या आणि सोप्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.